नमस्कार मित्रांनो ट्रेंडिंग न्यूज अँड लेटेस्ट अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओ बघणार आहोत की एस टी बस मध्ये प्रवासी विना तिकीट सापडल्यास या निर्णयाला वाहकांचा विरोध काय असणार चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो एस मध्ये वाहक प्रवाशांना तिकीट घेण्याचे वारंवार आवाहन करतात परंतु त्यानंतरही गर्दीचा फायदा घेत काही प्रवासी जाणीवपूर्वक तिकीट घेण्याचे टाळतात मित्रांनो एसटी महामंडळाच्या बसेसमध्ये प्रवासी विना तिकीट सापडल्यास वाहकांची तीन वर्ष वेतन वाढ रोखली जाणार आहे या निर्णयाला वाहकांनी कडाडून विरोध केला असून तसे पत्र व्यवस्थापकीय संचालकांना पाठवले आहे काही प्रवासी लहान मुलांना मांडीवर घेऊन वय कमी सांगतात अशा वेळी तिकीट तपासणी पथकाला कुणी प्रवासी विना तिकीट आढळल्यास दोन हजार अठरा पर्यंत पन्नास रुपये दंड ते जास्तीत जास्त तीन वर्षे वेतन वाढ रोखण्याची तरतूद करण्यात आली होती शिक्षा प्रकरणाच्या गांभीर्यानुसार चौकशी नंतर सक्षम अधिकारी निश्चित करत होते त्यामुळे आर्थिक देवाण घेवा असलेल्या वाहकांना पन्नास रुपये ते दंड व्हायचा तिकीट न देणाऱ्या वाहकांची एक वर्ष ते तीन वर्षापर्यंत वेतनवाढ थांबवली जात होती परंतु एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस मध्ये महामंडळाने एसटी बसमध्ये विना तिकीट प्रवासी सापडल्यास वाहकांची सरसकट पाच वर्ष वेतनवाढ रोखण्याचा निर्णय घेतला आहे त्यामुळे वाहकांमध्ये असंतोष वाढला आहे त्यामुळे पंधरा दिवसापूर्वी एस टीच्या व्यवस्थापकीय संचालकांनी हा कालावधी कमी करून तीन वर्ष केला आहे तरी वाहकांचा संताप कमी झालेला नाही आधीच वेतन कमी असताना आमची आर्थिक कोंडी कशाला को करता असा प्रश्न उपस्थित करणारे निवेदन व्यवस्थापकीय संचालकांना पाठवले जात आहे या निवेदनाची प्रत मुख्यमंत्री विरोधी पक्षनेत्यांसह कार्यालयासह इतर संबंधित विभागाला पाठवली जात आहे याबाबत एस टी महामंडळाचे महाव्यवस्थापक तसेच कामगार व औद्योगिक संबंध मोहनदास बरसट यांच्याशी ब्रह्मध्वनीवर संपर्क साधला असता त्यांनी माहिती हवी असल्यास विभाग नियंत्रकाशी बोला असे गंभीर प्रश्न असल्यास ते ला, पाठवतील त्यानंतर उत्तर देऊ असे एस टी महामंडळाने वाहकावरील अन्यायकारक शिक्षा रद्द करायला हवी मान्य प्राप्त संघटना या प्रकरणात कामगार न्यायालयातही लढत आहे मित्रांनो एसटी महामंडळात सुमारे सदोतीस हजार वाहक आहेत एसटी महामंडळात सुमारे सदतीस हजार वाहक विविध संवर्गातील वर्ग एक ते चार पर्यंतचे ऐंशी हजारहून जास्त कर्मचारी अधिकारी कार्यरत आहे हे सगळे अधिकारी कर्मचारी प्रवाशांना चांगल्या सेवा देण्यासाठी प्रयत्न करत असतात मित्रांनो तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक ला शेअर अँड सबस्क्राईब करा धन्यवाद